बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेज उमदी येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक श्री मलकारी काका ऐवळे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या फोटोचे पूजन केले. या 15 ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण संस्थेचे सदस्य श्री तमाराय मुत्या होर्तीकर यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री SM Hortikar तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री SC बगली हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ श्री सिद्धू मुत्या होर्ती, श्री महादेवप्पा लोणी, श्री लक्ष्मण मुत्या होर्ती, श्री भीमराव आकळे व कस्तुरी आकळे, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष श्री सचिन होर्तीकर सह समतानगर परिसरातील युवक, ज्येष्ठ नागरिक व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात समता आश्रमशाळेचे दोन विद्यार्थी इस्रोच्या भेटीसाठी निवड झालेले आहेत. महेश मड्डूर व विद्यार्थिनी प्रियंका बिरादार या विद्यार्थ्यांचे सौ पुजारी व श्री तम्माराय मुत्या होर्तीकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमात श्री तुकाराम काका लोणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक व मार्गदर्शक श्री SM Hortikar यांनीही या कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे संगीतवर कवायत घेऊन या कार्यक्रम या ठिकाणी विराम देण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्य म्हणजे केवळ सगळ्यामधून मुक्तता नव्हे, तर ती एक जबाबदारी देखील आहे. आज आपली जबाबदारी आहे की आपण चांगले शिक्षण घेऊन देश प्रेम जपत भारताला अधिक विकसित बनवू. चला तर मग आपण सर्वजण मिळून भारताला अधिक प्रगतिशील बनवण्यासाठी काहीतरी करू. सर्वजण.